जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर. तर बघा आता झालेली दुपार आणि ऊन पण लई पडलेलं आहे. तर आम्हीच निघालो होतो गवताला.
आणि दुपारचे तीन वाजले आणि आताच आरा आलेली शाळेतून. तर शंभूला घेऊन निघालेलो आहे आम्ही वावरामध्ये, कारण आरा सोनपापडी आणि आमचं छोटं पिल्लू घरी आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे आज एकादशी आहे, त्यामुळे आज इतकं लहान एकादशी आहे, तर इतकं ऊन आहे, तर असं वाटतंय आज शंभर टक्के पाऊस येणार आहे. म्हणलं चला आज थोडंसं लवकरच जनावरांचं चारा पाणी करून घेऊ, कारण मग गवत आणायला टाइम लागतो, नंतर थोडा जरी शितोडे आले तर मग त्याच्यावर परत पाणी होऊन जात राहतं.
चला आता आम्ही लगेच गवत आणतोय. तर बघा आमचं शंभू आमच्या सोबत येत होता आणि कसा निघाला आमच्या पुढं, भेऊ सुद्धा नाही वाटत नाही त्याला.
चल शंभू, चल पण. अरे अरे दमन दमन दम, अरे दमन,
दम्मनी चप्पल घाल, उलटी चप्पल घालतोय दादे तू.
बरी बरी जाऊ दे आता.
मग ते या सीताफळीला बघा किती सीताफळ लागली ते.
हम्म, बारीक बारीक भरपूर लागली.
हम्म, लई सीताफळी लागली. पुढचं झाड रामफळाचं आहे ना,
हा दोन्ही बी सीताफळ आणि रामफळ,
हे दोन्ही पण बा कलम केलेलं झाड, सीताफळ आणि रामफळ.
सीताफळ बी लागले आणि रामफळ बी लागले त्याला.
लई ऊन पडलं ते आता.
हा ना, लई कडक ऊन पडलं गाव.
हम्म, चला आता गवत घेऊ आपण एकदा. चला आता आलेलं आहे गवत घ्यायला मुगाच्या रानामध्ये आणि गवत होतं तर मुगाच्या शेंगा पण आलेला आहे. शंभर दोन शेंगा खायच्यात खाय दे दे त्यांना पण घेऊन जाऊ घरी तर.
काय दादा तुला घ्यायचा का? हा नेऊ ना.
हम्म, ओल्या शेंगा खायला पाहिल्यास बारे तर एकदम म्हणजे भारी लागते शेंगा मुगाच्या. काय झालं, घे घे कितकं शेंगा इथं.
हा हा घे घे चल
तर बघा इथं एक गठुडं गवत घेतलेलं आहे आणि तिकडं चालू आहे ताईचं आणि शंभूचं गवत घ्यायचं. चला बघू आपण किती गवत घेतलं. झालं शेंग खायच्या?
चल शंभू चल.
शंभू चाल. शंभू बघा किती शेंग खाऊ राहिला.
मग आता मुगाच्याच वावरात आलाय, त्याच्यामुळे त्याला काही टेन्शन नाही.
मग काय
तर बघा आम्ही मस्त असं गवत घ्यायला आणलो होतो आणि आज मुगाच्या वावरात घेतलेलं आहे गवत. तर बऱ्यापैकी म्हणजे गवत होत, आता काही जास्त काही गवत नाही राहिले म्हणा.
आता नाही राहिले बरं का गवत.
तेच ना मग
शेंगा घ्यायच्या घरी चला.
हे काय निब्बर निब्बर झाल्या ना
हा ना निब्बर झाल्या.
पोरांना घे. आणि मला असं वाटतं आपण चटणी करू आज, करायची का?
आज चटणी करायची का?
हा मुगा दाण्याची
याची मुगा जाण्याची कांदा बिंदा घालून चांगला आधी बरं का.
भरला ते ना,
मग काय होऊन देऊ आज मुगाच्या चटणीचा बेत.
मग काय तर आज तसा बी एकादशी आहे मम्मीला त्यांना आणि आपल्याला बाकीच्यांसाठी करू, ऐक नाही काही काही.
मग काय शंभू मुगा चटणी खायची दाद्या?
हा
खायची हा शंभूल खायची. चला चला मग काय लई टाइम झाला चिवून ते उठून.
निब्बर निब्बर तोडावं लागेल बरं की बाई, अशा पिवळ्या पिवळ्या अशा शेंगा आहे का ठीक आहे.
हा हा लागा ना थोडा, चला ना लगेच तोडू. मग काय शंभू तोडू मी शेंगा? आ
तर आपल्याला आहे ना म्हणजे एकदम निब्बर निब्बर घ्यावं लागणार आहे. थोड्या अशा एखाद्या अर्धी जर काळी असली तरी चालन, कारण त्याच्यामध्ये का दाणे हिरवेच राहणार आहे, कारण अजून आताच म्हणजे हे.
हिरवे दाणेच रे. हा लय वाळेल नाही अजून मूग,
हा ना मग घे मग आणि जाऊ आता लगेच, ऐक नाही मग काय.
लगेच जाऊ घरी मग शेंगा तोडल्यावर. तर बघा आत्ताच घरी आलो आणि ताईना शेंगा पण काढून ठेवल्या. म्हणजे मम्मीला कारपेमध्ये चालल्या त्या आम्ही थोड्याशा.
थोड्याशा आणल्यात आणि निब्बर निब्बर आणलेल्या आहे शेंगा.
तर बघा आमची चिल्लर गँग आलेली शेंगा खायला.
आपल्याला संध्याकाळी मस्त चटणी बनवायची बरं का त्याची. घे ना घे ना हे बाई, हिरवे हिरवे ते द्या रा तिला द्या ना.
देऊन टाक दीदी. तू आणल्या शेंगा?
शंभू आम्ही सगळे गेलो, त्यांना सांग आम्ही शेंगा आणल्या म्हणा. शंभू गेला होता माझा, माझ्या शंभूना तोडले आम्ही सगळ्यांनी. आणि मस्त अशी संध्याकाळी आता हिरव्या दाण्याची वल्ल्या मुगाची चटणी आम्ही बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण एकदम साधी सोपी पद्धत आहे. आणि आता संध्याकाळीच बनवणार आहे की नाही?
हा संध्याकाळीच बनवू सगळं आवरलं का जनावरांचं त्याचं आवरून घेऊ.
आता जनावरांचं आवरून घेऊ एकदा. तुम्हाला खायच्या का रे? खायच्यात खा तुम्ही. आणि
तर बघा सगळं काम पण आवरलं आणि आत्ताच बाकी जनावरांचं ते चहा पाणी सगळं आवरलं होतं. आणि मम्मी आणि पप्पा गेलेले सप्त्याला, तर तिकडं मंदिराची इकडं जायचं होतं आरतीला. मग ते म्हणे तू शेंगानीच म्हणे तोपर्यंत मी आरती करून येते. तर बघा आपल्याला मुगाच्या शेंगा निसून घ्यायच्या आहे आणि मुगाचे असे दाणे काढून घ्यायचे. चला आता मी सगळ्या शेंगा सोलून घेणार आहे.
पंचवीस मिनिट लागले आपल्याला जाऊन यायला.
आले का शंभू?
ते काय आला शंभू? चाल शंभू चाल बघ.
तुम्हाला येऊस तर चू पण उठला.
कुठला बाई, एवढे चिल्लर पार्टी न्यायची सोपी नाही ना.
आणि ते काय आवाज? शंभू थकला काय? थकले नाही?
अगं लई येडे, ती चालती नाही रस्त्यानी.
शंभू काय हा शेंगदाणे खायला आले दाणे?
त्याला त्याला
चांगलं वा बाई
हा मग ते रडत होता ना गं लई.
कांदा कापून घेते काय तर लोक.
हा बारीक कांदा कापून घेते ना.
मी शेंगा सोली ते लाईट दहा पंधरा सोनपापडी वरती बीज बरं.
तर चला आता मस्त आम्ही बाहेर चुलीवर असे मस्त मुगाची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी चूल बी पेटून घेतली आहे आणि बारीक कांदा कापून घेतला आणि दोन चार कांदे घेतले होते मोठाले, तर तो एकदम बारीक
सोनपापडी तेवढी वेळ आण ग बाई, आपल्याला कोथिंबीर कापायला.
कापून घेतला. आणि हे बघा एवढा कांदा आहे, म्हणजे बरंच भरपूर कांदा आहे आपला. तापायला ठेवलेली आहे आता.
कांदा एकदा परतून घ्यावा लागेल चांगला.
कांदा चांगला परतून घ्यायचा, मग मीठ मिरची लसूण जिरे टाकून चांगला असं चटणी आपल्याला परतून घ्यायची आहे.
कांदा टाका ना परत.
जशी कढाई तापती ना.
हा शंभू दादा तेवढी वेळ आण रे.
शंभू तेवढी वेळ आण रे दादू.
शंभू लय हुशार आहे बरं का.
मग
आज लयच गरमट होत बरं का, पण
आज लय गरम असं वाटत होतं लय पाऊस येईन बरं का.
लय पाऊस येईन असं वाटलं.
पोरांचं काय चाललं ग?
पोरं खेळू राहील आता. अं, चिवला आहे ना दीदी झोपली राहिली.
तर चला आता आपली कढाई पण तापली. मी थोडस कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि कांदा आपल्याला मस्त असा
आज गायांना घास टाकला ना?
परतून घ्यायचा. घास टाकला ना मग.
हा ना मग. नाही ते वरडायला आल्या कोणतरी आला असेल, पप्पा नाही तर भाऊ ते कोणतरी.
अगं आरुष पप्पा आलते ना, ते बल्ब लावायचा होता.
हा हा त्याच्यामुळेच ते वरडू राहिल्या.
हम्म. आणि आज घरी कोणीच नाही ना, सगळे पाण्याकडे गेले, मम्मी पप्पा ते गेले.
आज घरी कोणीच नाही.
तर सप्त्याला आता काय माहित कौशी गेले
काय माहिती आता भरपूर टाइम झाला, आज साडे सहा वाजले असेल तरी पण.
मग.
अंधार पडत आला. एक तर आपल्या लाईटीला काय झालं, कोणी लाईट गेली
हम्म. काय माहिती आज लाईट नाही, घरी कोणीच नसतं लगेच करमत नाही का.
करमतच नाही.
पोरं तरी बरं आहे, त्यांचं धिंगाणा चालू आहे म्हणून बरं आहे.
त्यांचं धिंगाणा चालू आहे.
आणि दीदीचा ना लहान पिल्लूचा काही आवाज नाहीये, दोघांचाच नाही राहतो,
सोनपापडीचं शंभूच लई हे त्यांचं सारखं काही काही चालूच राहतं.
त्यांचा दोघांचाच आवाज जादा.
लसूण निसून घेतलं, मिरची निसून घेते,
हा लय दूर झाला ग, काढे घे दोन तीन.
फुकणी तुमची जाऊ. हा
मसाला काढून घेतला तू एकदा.
मस्त लसूण आणि मिरच्या घेतलेल्या काय,
हा थोडस मीठ टाक त्याच्यात आणि ना तो मसाला चांगला असा बारीक करून घ्यायचा. आणि आपल्याला जिरे फक्त फोडणीलाच टाकायचे, त्याच्यामुळं.
कारण की जिरे जर टाकले ना, जी आपली म्हणजे याची चटणी आहे मुगाच्या दाण्याची, ती भारी लागत खायला.
हम्म. आणि कोथिंबीर जेवढी जास्त असली तेवढी चांगली आहे.
एवढं बस का मीठ
हा बस होईल ना. कांदा बी पाय मस्त परतत आला आता.
एकदा बारीक करून घेते.
हा ते बारीक करून घे. आणि आपण एवढे एक प्लेट भर मुगाचे दाणे घेतलेले आहेत, ते बी आपल्याला आबडधोबड कुटून घ्यायचे नंतर.
हा नंतर कुठले तर जमन.
हम्म.
आणि ते जेव्हा मिरची आपण परतायला टाकू का त्याच्यानंतर बारीक करायची.
हम्म. हा आपला कांद्याचा कलर पण बदलला, थोडासा लालसर झालेला आहे.
जरा एवढं कुठं मी चिवटला पा त्याला हे करून येते.
बरोबर. तर कांद्याचा पण कलर बदलला आणि एकदम बारीक कांदा कापून घेतलेला आहे, त्यामुळं चटणी आपली एकदम भारी लागणार आहे. चांगला असा लाल जरा परतून द्यायचा कांदा, म्हणजे कच्चा राहत नाही काही नाही. तवर मी मिरची कुटून घेते.
कांदा परतला काय?
एकदम मस्त परतला पाहिजे लाल लाल.
हा ना, कांदा काढून घ्या मग एका ताटामध्ये.
कांदा काढून घ्यायचा आणि मग बाकीचे हे कर. थोडासा जाळ खाली ओढ, लई जाळ झाला आता.
अ हा जास्त झाला.
हम्म, चटणीला थोडा जाळ लागतो. मी ते मिरची कुठूच तर बघ ना, कांदा एकदम मस्त परतला.
हा चिव पण उठला होता.
हा ना,
म्हणलं आता त्याला झोपी लावते, दीदीला झोप म्हणलं झोका दी. मिरची ती बारीक करून घेतली का मग
हा मिरची बारीक करून घेतली. आता लगेच फोडणीला टाकू ना.
लगेच?
आणि या चटणीला जास्त काही टाइम नाही लागत ना, एकदम
नाही नाही, आणि खायला किती चवदार लागती.
खायला एकच नंबर लागते. जे कोणी ही चटणी बनीन ना असं तीनदा तीनदा खायचं मन होईल, इतकी भारी लागत ही चटणी.
आणि जे कोणी बनित नसेल ना तर आमच्या व्हिडिओवरून नक्की बघा बना.
तर तेल टाकून घेतलं कढईमध्ये आणि साधी सोप्या पद्धतीने आपल्याला चटणी बनायची. थोडेसे मी जिरे टाकले फोडणीला.
आणि कसं जिरे जरा टाकले चवदार लागती चटणी.
जिऱ्याने कोणती बी भाजी एकदम भारी लागती.
हा,
तर मी आता काय करते, आपण जी मिरची कुटून घेले ना तर जिरे बी मस्त तडतडले आणि बघा मिरची बी भरपूर कुटलेली आहे, एक चमचाभर मोठा, कारण चटणी बनवायची आपल्याला, त्याच्यामुळं
आणि मिरचीमध्ये जास्त लसूण लसूण टाकला आम्ही, कारण की लसणानं पण चवदार लागते चटणी.
थोडा जास्त घालायचा. कोणती बी चटणी असू, भाजी म्हणा चटणी म्हणा, लसूण जर जास्त वापरला ना एकदम चवदार लागती. आणि ही मिरची आपल्याला चांगली परतून घ्यायची.
एक प्लेट भरून दाणे घेतले काय?
हा एक प्लेट भरून घेतले.
एवढे सोललेत मी बसल्या बसल्या
हा आता काय करते मी, ती मिरची ते परतूस तवर आहे ना हे खलबत्यामध्ये बारीक आबडधोबड कुटून घेते, ऐक नाही.
पण ते. हा
तर आपल्याला मुगाचे दाणे आबडधोबड कुटून घ्यायचे, जास्त काही बारीक नाही कुटायचे. यांचं काय चाललं ग?
त्यांचं काय हे बघा ना कसं माती माती खेळू राहील दोघं पण. परतली मिरची चांगली.
हा थोडी राहिली अजून, तवरी कुटून घेते ना. आपली मिरची बी मस्त आता परतलेली आहे. आणि मिरची परतल्यानंतर कोथिंबीर आहे का टाकून द्यायची आपल्याला. आणि कोथिंबीर चांगली अशी परतून घ्यायची. आणि त्याच्यानंतर जो कांदा आहे आपला तो पण आपल्याला मिरचीमध्ये चांगला परतायचा आहे. म्हणजे मग
आणि पाच मिनिटं परतून द्यायचं ताई.
याला आहे ना झाकण ठेवावं लागल.
अं, हा थोडं म्हणजे मिरची कांदा ते चांगलं परतन असं.
आणि नरम झाला पाहिजे कांदा चांगला मिरचीमध्ये, म्हणजे मग खायला चवदार लागतो. थोडंसं मीठ ठेवलेलं होतं, तर म्हणलं कांदा टाकला का मग टाकायला का येईन, म्हणजे मग कांदा नरम होतो मिठानी.
ते कोथिंबीर आहे ना ते ताटामध्ये थोडी ती द्या टाकून.
हा थोडी आपला जो मसाला आहे सगळा मस्त असा परतलेला आहे बघा. आणि त्याच्यानंतरून आबडधोबड वाटलेलं मुगाचे दाण्याचं कूट आहे का आम्ही टाकून देऊ राहिलो त्याच्यामध्ये.
तर आता आपले थोडेच म्हणजे आता थोडाच वेळ बाकी आपल्या चटणी बनायला आणि आज ताईच्या हातची चटणी आहे, तर एकच नंबर लागणार खायला.
प्रत्येकाच्या हातची अलग अलग क्वालिटी राहते काय मग.
<laughs> क्वालिटी नाही राहत, पण लय दिवसापासून चटणीच नाही खाल्ली ना ही यावर्षी.
हा
मागच्या वर्षी तुम्हाला आठवतं का आपण किती वेळेस चटणी केली होती? एक वेळेस व्हिडिओला केली, सगळ्यांना इतकी आवडली, आपण नंतर किती वेळेस केली होती.
मग आणि यंदा मूग जास्त काही म्हणजे मूग करेल नाही, त्याच्यामुळं थोडासाच आहे.
आणि कोणती पण गोष्ट नोकचोक खायलाच भारी वाटत या पहिल्यांदाच
पहिल्यांदाच आता हिरेगार मूग आहे किंवा म्हणजे कवळ्या कवळ्या शेंगा आहे तर भारी लागल.
भरला जातं.
आणि अजून लई तर लई आठ दिवस खायला भेटन बर का. आणि आठ हा काळ्या शेंगा होते तर मग नंतर ह्या अशा वल्ल्या दाण्याची चटणी खायला भेटत नाही.
हा, नंतर एकदा ऊन जास्त ऊन पडलं तेव्हाच काळ्या होत्या त्या शेंगा.
मग नवक चौक करून पावा, खाऊन पावा, भारी लागती. आपल्या मम्मीला लय आवडती.
मम्मीला आवडत, पण आज एक तर एखादा चालच्या डबल करू एकदा.
उद्या परदेश करू कधीतरी. मग काय थोडस झाकण ठेवते मी, म्हणजे मग आहे ना
हा, म्हणजे ते मुगाचे दाणे पण थोडेशी होईल.
नरम होतीन आणि चटणी आपली भारी लागल.
तर बघा आमची चटणी पण तयार झाली आणि पाच मिनिटं झाकण ठेवलं होतं, चटणी मस्तपैकी अशी तयार झालेली आपली.
आणि दाणे पण मस्त नरम झाले आणि पूर्ण मिरची मसाल्यात परतले गेलेले दाणे, एकदम भारी वास येऊ राहिला.
चला आमची चटणी पण झाली आणि लय दिवसापासून आम्हाला चटणी खायची ती मुगाच्या दाण्याची. तर आज वावरात गेलो गवताला आणि तैला म्हणलं तर इथं शेंगा आहे, आपल्याला चटणी करावंच लागते आज.
आणि
तर
आणि खरं तर कविताचं म्हणजे जेव्हापासून दाणे बारीक म्हणजे एकदम हे होते कवळे होते तेव्हापासूनच चाललेलं होतं का ताई आपण एखाद्या दिवशी तरी चटणी करू, दाणे निब्बर झाल्यावर म्हणलं करू ना. तर आज त्या म्हणजे सगळ्यात मेन योग आला, आम्ही गवताला गेलो आणि शेंगा आणल्या.
आणि शेंगा दिसल्या आपल्या तिथं मुगाच्या वावरामध्ये गवत घेता घेता, म्हणलं चला आज पहिल्यांदा शेंगाच घ्यायच्या आपल्याला.
मग काय टाइम बी होता, मस्त अशी चटणी बनवली.
हा,
तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही जर बनवली नसली तरी पण बनवून खाशाल, इतकी भारी टेस्टी लागती.
आणि चवदार तर इतकी लागती ना, तर ती जर चटणी ही चटणी आणि बाजरीची भाकर जर असली ना लय भारी लागत.
आता आपण
आम्ही तुम्हाला खाऊन पण दाखवली असती, पण आमच्या घरी खरं आता मम्मी पप्पा आणि कोणीच नाही, आम्ही दोघीच होतो, त्याच्यामुळे म्हणलं मग सगळे फॅमिली आले का आपले मगच आपण जेवण करणार आहे.
कोणीच नाही आज घरी, आणि आज त्यासोबत मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. तर या सगळेजण मस्त बाजरीची भाकरी आणि चटणी खायला. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि चटणीची रेसिपी ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
तर
तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.